रामराम मंडळी, शेती करताय ना, करायलाच पाहिजे. आज दसरा. दसऱ्याचा उत्सव म्हणजे विजयाचा उत्सव. आपल्या प्रत्येक प्रयत्नाला मिळो यशाचं सोनं. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळी चारा आणायला गेलो होतो. आज दसरा म्हणजेच आपल्याला सर्व वाहनांना आंघोळ घालायची होती. गाड्या धुतल्यानंतर आपला ट्रॅक्टरसुद्धा धुवून घेतला. दसऱ्याला आपल्या सर्व वाहनांची पूजा करावीच लागते, त्यामुळे बाकीची सगळे कामे मागे ठेवून आपल्या सर्व वाहनांना आंघोळ घालून घेतली. धुतल्यानंतर हार वगैरे घालून पूजा वगैरे केली. आज आपल्याला बाजरीचे दाणे करायचे होते, त्यामुळे ट्रॅक्टर घेऊन निघालो होतो शेताकडे. मी शेतामध्ये पोचायच्या अगोदर मळणी यंत्र हजर होते, पण बाजरीची कणसे मात्र अजून गोळा करायची झाली नव्हती, त्यामुळे जरा थांबावंच लागलं. सारखा ऊन व पाऊस असल्यामुळे कणसं गोळा करता येत नव्हते. गोळा केल्यानंतर वाळवणं कठीण जातं, त्यामुळं कणसं आळशीवरच वाळत होती. कणसं गोळा करेपर्यंत मी मात्र आपल्या कांद्याच्या प्लॉटकडे आलो होतो. आपल्या कांद्याच्या प्लॉटला वीस दिवस झाले होते. कांद्याला आत्तापर्यंत फक्त तणनाशकचीच फवारणी केली होती. कांदे मात्र छान होते. सतत पडणारा पाऊस हा पिकांसाठी त्रासदायकच असतो, त्यात ऊन. पाऊस व ऊन म्हटलं की पिकांना त्रास तर होणारच. मग काय, लावलं मळणी यंत्र आणि केलं दाणे करायला सुरुवात. दिवसेंदिवस तंत्रज्ञानामध्ये बदल घडत चालले आहे. सुरुवातीला लाईटीवरचं मळणी यंत्र होतं, त्यामुळे लाईटीचा सतत आली गेलीचा त्रास. आता ट्रॅक्टरमुळं हा त्रास खूप कमी झाला आहे. लाईटीचा एक पट त्रास व बोजा उचलायचा दुप्पट त्रास, तर दोन्ही त्रास जवळपास संपुष्टातच आले आहे. या नवीन मळणी यंत्राद्वारे आपले धान्य डायरेक्ट आपल्या टेलरमध्ये पडतं, त्यामुळे जड बोजा उचलायचा त्रासच नाही. आपली बाजरी मात्र खूपच छान दिसत होती. पावसाचं वातावरण मात्र तयार व्हायला लागलं होतं, त्यामुळे मशीनवाले काका मात्र खूपच घाई करत होते. एकीकडे कणसं गोळा करायचे काम व दुसरीकडे आपले मळणी यंत्राद्वारे बाजरीचे दाणे करायचे काम सोबतच सुरू होते, त्यामुळे खूपच धावपळ उडाली होती. दाणे डायरेक्ट ट्रेलरमध्ये भरत असल्यामुळे खालून वरती उचलायचा त्रासच नव्हता. बाजरीच्या आज आपण टेलरमध्ये गोण्या भरत होतो, त्यामुळे दाणे केल्यानंतर गोण्या खालून वरती उचलण्याचं काही टेन्शनच नव्हतं. टेलरमध्ये गोण्या भरत असल्यामुळे गोण्या टाचण्याचं काम मात्र माझ्याकडे चालू होतं. सुरुवातीला मजा वाटली, पण नंतर मात्र हाताला फोडच आला होता. पण मात्र काम चुकणारं नव्हतं. मग काय, घेतल्या गोण्या टाचून. लवकरच आपले एका ठिकाणचे दाणे तयार झाले होते. इकडे मशीनमधून मात्र धुरांचे ढगच तयार होत होते. लवकरच आपल्याला एका ठिकाणावरील दाणे तयार झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणावरील दाणे तयार करण्यासाठी जायचे होते, पण लवकरच पावसाने मात्र हजेरीच लावली. दाण्याखाली अंथरायचे कागद मात्र ओले करून दिले. पाऊस जास्तच वेळ चालण्यामुळे आपल्याला थोडं थांबावंच लागलं. पाऊस उघडायची वाट बघत होतो, तेवढ्यात कोल्ह्यानेच एंट्री केली.
एकामागे एक असे तीन जण आले. अगोदर मात्र सोबतच येत होते, मात्र व्हिडिओ काढायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी मात्र रस्ताच चेंज केला. त्यांनी डायरेक्ट उडी मारून दुसरीकडेच प्रवेश केला. तेवढ्यात पाऊस उघडला, मग केले दाणे करायला सुरुवात. दाणे करून झाल्यानंतर पुन्हा घरी निघालो होतो, पण पुन्हा कोल्ह्याने भेट दिली. आता मात्र ट्रॅक्टरच्या समोरच आला होता. त्याने तर मात्र खूपच धाडस दाखवलं होतं. तेवढ्यात एका कुत्र्याने कोल्हा बघितला. तो तर मात्र कोल्ह्याच्या पाठीमागेच लागला होता. त्यांची शर्यतच बघत बसलो. कुत्र्याने मात्र खूपच धाडस दाखवले होते. मग मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.